नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आज काय बदल झालेले आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असेल व मागील काही दिवसातील सोयाबीनचा बाजारभाव याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपण टाकलेला आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काही ठिकाणचा बाजारभाव. याच्यामध्ये रिसोड असेल, सिल्लोड असेल, तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अमरावती असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभावाचा विचार जर केला चाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपयेपर्यंत सर्वीकडे सोयाबीन बाजारभाव आहे. सिल्लोड नऊ क्विंटल आवक एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये, कारंजा पाच हजार क्विंटल आवक सदतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये, रिसोड एकोणीसशे पन्नास क्विंटल आवक पस्तीसशे ते चार हजार रुपये, राहता चोवीस क्विंटल आवक अडतीसशे ते चार हजार रुपये, तुळजापूर दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक एकोणचाळीसशे रुपये, सोलापूर एकशे चौवेचाळीस क्विंटल आवक सदतीसशे ते चार हजार रुपये, अमरावती सहा हजार क्विंटल आवक अडतीसशे ते चार हजार रुपये. त्याचबरोबर इतर ठिकाणी ब सरासरी बाजारभावाचा विचार जर केला एकोणचाळीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव चार हजार शंभर गंगाखेड, सर्वात कमी पस्तीसशे रुपये देऊळगाव राजा या ठिकाणी आजच्या मितीला बाजारभाव नोंद केलेला आहे. भोकरदन चाळीस रुपये, चांदूर एकोणचाळीस रुपये, देऊळगाव राजा पस्तीस रुपये, धुळे अडतीस रुपये, गंगाखेड एक्केचाळीस रुपये, हिंगोली एकोणचाळीस रुपये, नागपूर चाळीस रुपये, तुळजापूर चाळीस रुपये. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर एकोणचाळीस रुपये सरासरी बाजारभाव आज सगळीकडे आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा बाजारभाव जर बघितला, हिंगोली सर्वात जास्त बाजारभाव चार हजार रुपये. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, धुळे अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये आजचा मितीला चार हजार शंभरपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये भोकरदनमध्ये सुद्धा बाजारभाव चार हजार चार हजार शंभर. महाराष्ट्रातील एकूण सोयाबीनचा विचार जर करता आजच्या मितीला सोयाबीन जे आहे अतिशय कमी दरात जात आहे. चार हजार चार हजार शंभर हे अतिशय कमी बाजारभाव आहे. याच्याविषयी सरकारने योग्य ती ठोस पावले उचलावी असं सर्व शेतकऱ्यांचं मनोगत आहे. कारण का चार हजार चार हजार शंभर हा सोयाबीनचा बाजारभाव अगदी नगण्य आहे. खर्चाचा विचार करता आणि एकूण उत्पन्न विचार जर करता सोयाबीन चार हजार नऊशे चार हजार नऊशे हा हमीभाव सरकारने दिलेला आहे. त्याच्यापेक्षा थोडा जास्त दरात गेला तरच शेतकऱ्यांना परवडणार आहे. येत्या काही दिवसात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सुधारणा होतील अशा सर्व शेतकऱ्यांना आशा आहे. कारण का सोयाबीन बघा एक महत्त्वाचं पीक आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्यांच्या विकासासाठी महत्त्वाचा मुद्दा ठरत असतो. परंतु येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन हा फार कमी बाजारात जात आहे, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. लवकरच सरकारने हमीभाव वाढवून चांगल्या प्रकारे सोयाबीनचे धोरण आखावं अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. आपल्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला लाईक आणि कमेंट करून कळवा व अधिक अधिक सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला सगळ्यात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व आपण कमेंट करून कळवा की आपल्या भागामध्ये आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.